विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोरगरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाचं काय जात आहे? आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे. बघा सरकारने काय काय केलंय बघा. अरे दोन वर्षात काय केलंय बघा, सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता पंधराशेचे एकवीसशे केले, वयस्कर माणसांना एस टी प्रवास फुकट, महिलांना एस टीचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडी अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला, मी साडेतीनशे कोटी रुपये दिला, साडेतीनशे कोटी. एक लाख लोकांचे जीव वाचवले, एक लाख. हे मांजर आडवं घालणारच, म्हणतील आचारसंहिते पैसे देता येणार नाही, मग बदनाम करतील, मुख्य निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला सांगतो, वीस तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील. शब्द दिला, आम्ही शब्द दिला, लाडक्या बहिणींना दीड हजारावर ठेवणार नाही. आम्ही आमच्या वचननाम्यात दीड हजाराच्या ऐवजी दोन हजार एकशे एकवीसशे रुपये आम्ही केले. हा, म्हणाले तुम्ही कुठून पैसे आणणार, याला विचारत होते कुठून आणणार. आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही तीन हजार देणार. आणि आणि खोटी हे पिस पसरवत आहेत की मोबाईलमध्ये मेसेज आला आहे तीन हजार मिळाले म्हणून, त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे. हे दिशाभूल करतायत, फसवतायत. पैसे आलेत का तीन हजार? मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले पाच हप्ते, तुम्ही दिले का? कुठून देणार? खोटारडे तुम्ही, फसवणारे तुम्ही. राजस्थान
ये सरकार हफ्ते हमारी बहनों के खातों में भरने वाली सरकार है. पांच हफ्ते हमने भर दिए. हमें मालूम था नवंबर में ये लोग आड़े आएंगे, ये बिल्ली आड़े आएगी, विपक्ष कहेगा आचार संहिता लग गई है, इसलिए हमने अक्टूबर में ही नवंबर के पैसे दे दिए हमारे बहनों को. और मैं कहता हूं अभी जैसे बीस तारीख को मतदान होगा, वीस तारखेला मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार, हा शब्द आमचा. कोर्ट लाडक्या बहिणींना मी विचारतो, आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये तुमच्या खात्यात एक रुपया तरी आला होता? आला होता? आणि माझ्या लाडक्या भावांना.